नमस्कार मित्रांनो, आता व्हिडिओ करण्याचं मागचं कारण म्हणजे आत्ताच माझा लाईव्ह चालू होता, क्रांती न्यूज चॅनल, ते मला लाईव्ह घेतलं होतं. पण माझ्याकडून तर सगळं वायफाय होतं, नेटवर्क होतं, मी येणारे कॉलसुद्धा बंद केले होते आणि त्यांच्याकडूनही वायफाय होतं, कॉल होतं, पण आमचा कॉल नेहमी कट होत होता मित्रांनो. असू द्या, हा सगळा संशयाचा भाग आहे. आणि मला एक आत्ताच म्हणजे सांगितलं की 3-4 लोक आलेली मला शोधत, पोलीसही असू शकतात किंवा बाकीच्यांनी पाठवलेली असू शकतात. तर मित्रांनो, जगदंब, माझ्या एका छोट्या मित्राचा डायलॉग मारायचं राहिलं. मला त्यांनी सांगितलं होतं की सर तुम्ही पुष्पामधले शेखावत दिसता, पण त्यामधले डायलॉग हे विलनचे आहेत, तुम्ही खऱ्या अर्थातले हिरो आहेत, तर तुम्ही छावा पिक्चरमधले का डायलॉग नाही मारत? तर म्हणलं मी कालपासून 4 वेळा छावा पिक्चर बघितला, तर त्या मित्रासाठी माझा हा डायलॉग आहे, कारण जर माझा गेम झाला तर ते राहून जाईल. त्याला मी वचन दिलं होतं त्या मित्राला, माझ्या त्याचे मेसेज सुद्धा आहेत माझ्या मेसेंजरला. पुराव्याशिवाय बोलत नाही मी कुठलीच गोष्ट, कारण पोलीस खात्यात 20 वर्ष सर्व्हिस केली आहे, पुराव्याशिवाय आम्ही काहीच काम करत नाही. प्रत्येक गोष्टीचा पुरावा मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर त्याच्यासाठी हा डायलॉग आहे मित्रांनो. हाथी घोड़े तोफ तलवारे, मौत तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. तर मित्रांनो, माझा गेम होण्याची दाट शक्यता आहे, कारण कालपासून तुम्ही बघत आहात माझा आवाज कशा प्रकारे दाबलेला आहे. आणि कुठल्याही न्यूज चॅनलला मला दिल्लीहून फोन येत आहेत, पण आपल्या मराठी न्यूज चॅनलना एवढ्या जणांना व्हिडिओ पाठवले, एवढे पत्रकार, 80 पत्रकारांना मी माझे व्हिडिओ पाठवले असतील कमीत कमी. फक्त इंस्टावर तर आहेच, एक्सवर आहे, फेसबुकवर आहे, व्हॉट्सअप स्टेटसला ठेवतो, सगळीकडे पाठवलेले आहेत, पण मला माझा आवाज दाबलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही सर्वांनी आवाज उचलायचा, कारण फार मोठे गौप्यस्फोट केलेले आहेत. ज्युनियर तुकाराम मुंडे बनवलेला आहे मला मित्रांनो, पण असू द्या, विध्वंसक बनवलेला आहे. चालेल, तर बघूया आता ज्या ठिकाणी उजडेल त्या ठिकाणी उजडेल. आता फक्त मला मराठा समाज साथ देते आणि काही पैसे सुद्धा मला पाठवले. पैशाची गरज नव्हती मला, पण तरी पण त्यांनी मला पाठवले. तर मित्रांनो, आणि माझ्या समाजाच्या एका मित्राला त्याचे मी स्क्रीनशॉट पाठवतो. त्याला फक्त एका पत्रकाराचा नंबर मागितला होता, आपल्या नांदेडचे पाटील जे की लातूरला असतात ते, म्हणलं त्यांचा नंबर दे. तर त्या मित्रांनी मेसेज बघून सुद्धा रिप्लाय दिला नाही. मित्रच आहे, जातीचा, माझ्या जातीतला मित्र आहे मित्रांनो. बघा, म्हणजे आपले लोक आपले नसतात. तर मला परक्यांनीच खऱ्या अर्थाने हे दिलेलं आहे. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो.